महिलांच्या दुर आर्थिक दुर्बलतेचा गैरफायदा घेत वेश्याव्यवसाय चालवणारा गजाआड, दोन पीडित महिलांची सुटका. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध वेश्या व्यवसायावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई करण्यात आली आहे. महिलांच्या आर्थिक दुर्बलतेचा एक फा- गैरफायदा घेत वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या इसमास अटक करण्यात आली असून दोन पीडित महिलांची सुटकाही करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसाय वेश्या व्यवसायाचं समूह उच्चाटन करण्याच्या सूचनांच्या अनुषंगानं ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पथक तयार करण्यात आले होते. या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दसरा चौक ते ताराराणी पुतळा मार्गावरील व्हीनस चौक येथील हॉटेल व्हीनस लॉजिंग येथे वेश्या व्यवसाय सुरू आहे. त्यानुसार सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव यांच्या उपस्थितीत पथकानं छापा टाकला. या कारवाईत हॉटेलचा चालक व्यवस्थापक जयसिंग मधुकर खोत, वय सव्वीस, राहणार कुंभारवाडी, शा तालुका शाहूवाडी यास ताब्यात घेण्यात आले. या ठिकाणाहून उत्तर प्रदेश व रायगड जिल्ह्यातील अशा दोन महिलांची सुटका करण्यात आली. या कारवाईत नऊ हजार दोनशे पन्नास रोख रक्कम, मोबाईल हँडसेट व अन्य साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपी जयसिंग खोत यानं गरजू महिलांना प्रलोभन देऊन ग्राहकांकडे पाठवण्याचा आणि प्रत्येक व्यवहारात स्वतःच पंधराशे रुपये ठेवण्याचा कबुली जबाब दिला. पीडित महिलांनीही आर्थिक अडचणीमुळे या व्यवसायात सहभागी झाल्याचं सांगितलं. सदर आरोपीसह जप्त मुद्देमाल आणि सुटलेल्या महिलांना शाहूपुरी पोलीस ठाण्यात पुढील कारवाईसाठी दाखल करण्यात आले आहे. ही कार्यवाही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घारगे, हिंदुराव चरापले तसेच पोलीस अंमलदार सायली कुलकर्णी, विलास किरोळकर, अश्विन डुणुंग, उत्तम सडोलीकर, राकेश माने, तृप्ती सोरटे, प्रज्ञा पाटील व अमित मर्दाने यांच्या पथकाने केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.